ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. विहित वेळेपेक्षा जास्त वेळ बार चालवून महिला वेटर या अंगविक्षेप करून गिराईकांशी बीभत्स हावभाव व अश्लील चाळे करत असताना मिळून आल्या. त्यामुळे पनवेल शहर पोलीस ठाण्यात महिला वेटर, पुरुष वेटर, मॅनेजर व मालक यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष, गुन्हे शाखा, नवी मुंबई यांना पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील पनवेल रेल्वे स्टेशन जवळ असणारा माया बार अँड रेस्टॉरंट हा विहित वेळेत बंद होऊन पोलीस गेल्यानंतर पुन्हा चालू होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी रात्री 10:15 वाजता माया बार अँड रेस्टॉरंटमध्ये छापा टाकला. यावेळी महिला वेटर व ग्राहक दिसून आले. तसेच महिला वेटर या ग्राहकाजवळ बसून बीभत्स वर्तन व त्यांच्यासोबत अंगलट करून अश्लील वर्तन करत असल्याचे दिसून आले. यावेळी 10 महिला वेटर, 5 पुरुष, सुंदर मुतय्या हेगडे बार मालक, अंजू मंजू जालिया मॅनेजर, बबलू प्रमोद सिंग मॅनेजर, 5 पुरुष वेटर अशा एकूण 23 जणांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.